नमस्कार. उदगीर जळकोट तालुक्यातील सर्व नागरिकांना कळविण्यात येते की मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी, महापूर, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान, सोयाबीनचं नुकसान, सर्व पिकांचं नुकसान, नदीकाठच्या जमिनी खरडून वाहून गेलेल्याचं शेतकऱ्यांची जमिनीची हानी, यासाठी पाहणीसाठी आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना या मायबाप सरकारकडून योग्य तो मोबदला मिळवून देण्यासाठी एक झंझावाती दौरा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कणखर असं नेतृत्व आदरणीय माननीय आमदार रोहितदादा पवार साहेब या ठिकाणी उद्या सकाळी हाळी हंडरगुळी येथे सकाळी 9 वाजता शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन पाहणी दौरा करणार आहेत. तसेच पुढे बेळसांगवी तिरू नदीवर ज्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतातील मातीसुद्धा कणसुद्धा राहिला नाही अशा पद्धतीचं लाखो एकर जमीन हेक्टराच्या हिशोबाने जर विचार केला तर पूर्ण मराठवाड्यामधल्या जमिनीचा अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये नदीकाठच्या सर्वच जमिनींना मोठा फटका बसलेला आहे. एका धडकनाळ बोरगावमध्ये जवळपास 650 एकर जमीन, बेळसांगवी, नदीकाठचे गावं तिरुका, बोरगाव, एकुरका, लाळी, बेळसांगवी, वाढवणा असे अनेक गावांना अतिवृष्टीचा महापुराचा फटका बसलेला आहे. आणि त्यासाठी तिरुका येथे भेट आहे, बेळसांगवी येथे या ठिकाणी भेट आहे, हळी हंडरगुळीसाठी नळगीर आणि उदगीर येथे दुपारी 12 वाजता पत्रकार परिषद आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना निश्चित रूपानं आज आम्ही सत्तेत जरी नसलो, विरोधी पार्टीत जरी असलो, तर शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरून शेतकऱ्याच्या हितासाठी कायदे विधिमंडळामध्ये संसदीय लोकशाही घटनेनुसार जो मोबदला नियमानुसार त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी, त्या शेतकऱ्याला भरीव अशी मदत मिळाली पाहिजे, यासाठी आवाज उठवण्यासाठी, शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने आधार देण्यासाठी, या प्रशासनाला जाग आणण्यासाठी, त्रिमूर्ती सरकारला जाग आणण्यासाठी या ठिकाणी रोहितदादा पवार साहेब येत आहेत. आपणही या ठिकाणी यावं अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.